शरद पवार यांनी घेतलेला एक नवा राजकीय निर्णय सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरतोय. तो म्हणजे अनुभवी राजकारणी शशिकांत शिंदे यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षपदी केलेली नियुक्ती. ही निवड केवळ एक पद भरून काढण्यासाठी घेतलेला निर्णय नाहीये, तर त्यामागं अनेक रणनीती लपलेल्या आहेत. विशेष करून eknath shinde, अजित पवार आणि भाजपने संगमताने राज्यात निर्माण केलेल्या राजकीय पेचप्रसंगाच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी शशिकांत शिंदेच्या रूपात एक महत्त्वाचा मोहरा उभा केलाय, जो त्यांना आगामी राजकीय लढाईत लकी ठरू शकतो. पण हे कसं शक्य आहे? म्हणजे शरद पवार यांच्यासाठी शशिकांत शिंदे लकी कसे ठरू शकतात, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Sharad Pawar यांची गेल्या काही वर्षातील राजकीय वाटचाल पाहिल्यास त्यांनी वेळोवेळी अचूक निर्णय घेत योग्य व्यक्तींना योग्य वेळेस पुढे आणण्याचं कसब दाखवलंय. त्याच परंपरेत त्यांनी नुकताच घेतलेला निर्णय म्हणजे शशिकांत शिंदे यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रदेशाध्यक्षपदी नेमणूक देण्याचा निर्णय. हा निर्णय केवळ एक राजकीय नेमणूक नसून एक चतुर डाव आहे. महाराष्ट्रात सध्या सुरू असलेल्या महायुतीच्या राजकीय दबावाविरुद्ध शरद पवारांनी हा मोहरा खेळलाय, जो आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या पक्षासाठी लकी ठरू शकतो असं बोललं जातंय. शशिकांत शिंदे यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांची राजकीय घडण ही पारंपरिक सत्ताधारी नेत्यांपेक्षा पूर्णपणे वेगळी आहे. एका माथाडी कामगार कुटुंबातून डोंगराळ भागातल्या जावळी तालुक्यातून आलेले शशिकांत शिंदे हे केवळ नेता नाहीत, तर चळवळीतून आलेले कार्यकर्ता आहेत. शरद पवारांनी एका अर्थानं आपला मूलगामी कार्यकर्त्यांशी असलेला नाळ पुन्हा एकदा समोर करण्याचा प्रयत्न या निवडीतून केला आहे असं बोललं जातंय. माथाडी संघटनांमध्ये काम करून स्थानिक स्वराज्य संस्थांपासून विधानसभेपर्यंतचा प्रवास करणारा नेता प्रदेशाध्यक्ष म्हणून समोर आणणं हे एक प्रकारे पवारांचा कार्यकर्त्यांपर्यंतचा संदेशच आहे की हा पक्ष अजूनही तुमचाच आहे, अजूनही कार्यकर्त्यांतूनच नेतृत्व घडवतोय. ही नेमणूक केवळ कामगार चळवळ आणि संघटनांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची नाहीये, तर ती शहरी आणि निमशहरी महाराष्ट्रात विशेष करून मुंबई, नवी मुंबई, पनवेल, ठाणे परिसरात राष्ट्रवादीला नवं बळ देणारी आहे. शिंदे यांचं नेटवर्क विशेष करून माथाडी क्षेत्रातलं निवडणुकीच्या दृष्टिकोनातून अनमोल ठरू शकतं, कारण या वर्गात पसरलेला प्रभाव आणि एकनिष्ठ कार्यकर्त्यांची फळी ही आगामी महापालिका निवडणुकांसाठी निर्णायक ठरू शकते. शरद पवारांनी कदाचित हाच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवत शिंदेंना जबाबदारी दिली आहे असं बोललं जातंय. याशिवाय सातारा जिल्ह्याच्या राजकीय संघर्षातही शशिकांत शिंदेंची निवड पवारांच्या खेळींपैकी एक ठरते. उदयनराजे भोसले आणि शिवेंद्रराजे यांच्यासारख्या राजघराण्याच्या नेत्यांनी आता भाजपशी जवळीक साधली आहे. उदयनराजेंनी तर शरद पवारांना 2019च्या पोटनिवडणुकीत चांगलंच कामाला लावलं होतं आणि महत्त्वाचं म्हणजे त्यावेळी शरद पवारांनी बाजी जिंकली होती हे पण खरंय. पण त्यावेळच्या निवडणुकीत शरद पवारांचा शिलेदार जिंकून आणण्यामागं आणि शरद पवार यांचं अस्तित्व टिकवण्यामागं शशिकांत शिंदेंचा फार मोठा वाटा आहे. शरद पवारांची पावसात झालेली सभा तर तुम्हाला माहिती आहेच आणि त्या सभेसाठी आग्रह करणारे शशिकांत शिंदेच होते. पश्चिम महाराष्ट्रात विशेष करून सातारा परिसरात राष्ट्रवादीचं अस्तित्व टिकवण्यासाठी पवारांना एका आक्रमक आणि स्थानिक पातळीवर मातीतून उभ्या राहिलेल्या नेत्याची गरज होतीच. शिंदे ह्या त्या साच्यात फिट बसणारे आणि निर्भीडपणे बोलणाऱ्या शिवाय जमिनीवर काम करणाऱ्या नेत्यांपैकी आहेत. त्यांनी कोयना धरण परिसरातील दुर्गम गावे, महाबळेश्वर भिल्लारच्या आदिवासी वसाहत्या आणि शहरी भाग यांचा अभ्यास करून मतदारांपर्यंत राष्ट्रवादी पोहोचवली आहे. शिंदेंच्या प्रदेशाध्यक्ष पदाच्या निमित्तानं शरद पवारांनी आणखी एक मजबूत संदेश दिलाय की राष्ट्रवादी अजूनही केवळ शहरातल्या गटबाजीचा पक्ष नसून ग्रामीण आणि श्रमिकांशी जोडलेला चळवळीचा पक्ष आहे आणि यातूनच पवार कार्यकर्त्यांमध्ये नव्याने ऊर्जा निर्माण करू पाहत आहेत. जयंत पाटील यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनंतर एक मध्यमवर्गीय पार्श्वभूमीतला धडपडणारा कार्यकर्ता प्रदेशाध्यक्ष होतो हे कार्यकर्त्यांना प्रेरणा देणारं ठरते. शरद पवारांचा नेहमीचा धोरणात्मक अंदाज असा असतो की ते लढाईची दिशा शत्रूपेक्षा वेगळी ठेवतात. जिथं महायुती विशेष करून भाजप, eknath shinde आणि अजित पवार यांना पुढे करत सत्ता आणि पैसा यांच्या जोरावर राजकारणाला गती देत आहेत, तिथं शरद पवार एका सामाजिक शक्तीच्या प्रतीकाला पुढे करत आहेत. ही सामाजिक शक्ती म्हणजे माथाडी कामगार चळवळ, मराठा समाजातील आक्रमक नेतृत्व आणि पश्चिम महाराष्ट्रातील स्थानिक पकड. शशिकांत शिंदे ह्या तीनही शक्तींचं प्रतिनिधित्व करणारे व्यक्तिमत्व आहेत, म्हणूनच ते शरद पवारांसाठी लकी ठरू शकतात असं बोललं जात आहे. शेवटी 2024 लोकसभा निवडणुकीत काही ठिकाणी राष्ट्रवादीने समाधानकारक कामगिरी केली असली तरी विधानसभा निवडणुकीत पक्ष फारशा ताकदीने उतरू शकलेला नाहीये. हे लक्षात घेत शरद पवारांनी आता कार्यकर्त्यांचं बळ पुन्हा उभं करण्याच्या दृष्टीने संघटनात्मक पुनर्रचना सुरू केली आहे. त्यात शशिकांत शिंदेंचा प्रमुख सहभाग असणार आहे, कारण त्यांना केवळ नेतृत्व मिळालेलं नाहीये तर संघटना उभी करण्याची जबाबदारी दिली गेली आहे. यातून निष्कर्ष असा निघतो की शशिकांत शिंदे यांची नियुक्ती ही भावनिक वा सिम्बॉलिक नसून पूर्णपणे राजकीय रणनीतीने युक्त अशी आहे आणि जर या रणनीतीनं अपेक्षित परिणाम दिले तर कामगार चळवळीचा पक्षाशी नव्यानं संवाद, पश्चिम महाराष्ट्रात उभारी आणि मुंबई महानगरात नवी ताकद, तर शरद पवारांचा हा मोहरा केवळ लकी नव्हे तर गेम चेंजर पण ठरू शकतो हे नक्की. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? शरद पवारांनी शशिकांत शिंदेंना प्रदेशाध्यक्ष पद देण्यामागं नेमकं काय कारण असेल आणि शशिकांत शिंदे कसे गेम चेंजर ठरतील यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.